पावसाळी अधिवेशनावेळी मस्त नायक चित्रपटातील हिरो अर्थातच अनिल कपूर सारखी स्टाईल दाखवत राज्याच्या परिवहन मंत्री महोदयांनी रॅपिडो बुक केली. बाईक आली, त्या वाहन चालकांशी संवाद साधला. मैं ट्रांसपोर्ट मिनिस्टर हूं, आपकी कंपनी इलीगल ऐप चला रही है वगैरे आरोप करत कारवाईचे निर्देश दिले असं दाखवलं. मंत्रालय येथूनच ट्रॅप ऑपरेशन, अनधिकृत रॅपिडो बाईक टॅक्सी सेवांवर थेट कारवाई असं कॅप्शन देत मस्त व्हिडिओ बनवला, सोशल मीडियावर पोस्टही केला. त्यानंतर काय घडलं तुम्हीच पहा. रॅपिडो सरनाईकांच्या कार्यक्रमाची स्पॉन्सर झाली आहे की नाही चमत्कार? आमदार रोहित पवार यांनी राज्याचे परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्यावर हा आरोप केला. त्यानंतर विरोधकांनी सरनाईकांच्या या प्रतापावर नाराजी व्यक्त केली आहे. ॲपद्वारे प्रवाशांची बुकिंग घेणाऱ्या रॅपिडो बाईकला परिवहन मंत्री pratap sarnaik यांनीच रंगेहात पकडलं होतं. त्यामुळे त्यांनी कंपनी विरोधात आपण कारवाई करणार असल्याची माहिती दिली होती. मात्र आधी ज्या कंपनी विरोधात सरनाईक कारवाई करणार होते त्याच कंपनीनं सरनाईक यांच्या मुलानं आयोजित केलेल्या प्रो गोविंदा स्पर्धेला स्पॉन्सर केला. त्यामुळे आता ज्या विरोधात फिल्मी स्टाईल कारवाई केल्याचं बोलला होता मंत्री महोदय, त्यांची स्पॉन्सरशिप कशी मिळते आणि ते स्वतःहून आले असतील तर तुम्हीच बोलला होतात ना की कंपनी बेकायदा ॲप चालवते, मग अशा बेकायदा ॲप चालवणाऱ्या कंपनीची स्पॉन्सरशिप तुम्हाला कशी हो चालते, असा सवाल विरोधकांनी सरनाईकांना केला. त्यावेळी सरनाईकांनी कारवाई केली. 2 दिवस स्वतःच्याच कारवाईचं स्वतःच्याच समाज माध्यमातील अकाउंट वरून जोरदार कौतुकही केलं. मात्र त्याच्या मागची खरी कहाणी नंतर आमदार रोहित पवारांनी जनतेसमोर आणली. आमदार रोहित पवार यांनी याबाबत एक्स या समाज माध्यमावर पोस्ट करत सरनाईकांवर टीकाही केली. मंत्र्यांनी रॅपिड भूमिका बदलली आणि शेवटी मांडवली होऊन स्पॉन्सरशिप मिळवली. यावरून हे सरकार जनतेसाठी नाही तर स्वतःसाठी काम करतंय हे स्पष्ट होतं. पण मला सरकारला विचारायचंय की हा मंत्रिपदाचा गैरवापर तर नाही ना, असं रोहित पवार यांनी ट्विट केलं. पवारांच्या या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री देतात का, की नेहमीसारखंच लोक कल तक भूल जाएंगे म्हणत विषय टाळतात, हे येणाऱ्या काळात कळेलच. विरोधकांच्या मते सरनाईकांनी एकाच दगडात अनेक पक्षी कसे मारले पहा. कारवाई केल्याचं दाखवत आपण किती जागरूक आणि रस्त्यावर उतरून काम करणारे नेते आहोत हे दाखवलं आणि त्याच वेळी कंपनीवर कारवाईच्या माध्यमातून धमकी वजा संदेश कंपनीपर्यंत पाठवले. यामुळे काय झालं, जे जे वांचिल तो ते लाभो या एकनाथ शिंदेच्या आपल्या मंत्र्यांबाबतच्या भूमिकेला बळ मिळालं आणि सरनाईकांच्या पदरी पडली स्पॉन्सरशिप. मी राज्याचा परिवहन मंत्री, देशातील टेस्लाची पहिली गाडी मीच खरेदी करणार असा निर्धार व्यक्त करणाऱ्या मंत्र्यांकडून सामान्य जनता कायच अपेक्षा ठेवणार असं विरोधक म्हणतात. असो, तुम्हाला या प्रकाराबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.